नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये नागपंचमी स्पेशल अशी गव्हाची खीर व मऊसूत असे कानवले पाहणार आहोत. तर ही पारंपरिक रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे गव्हाची भरड घेतलेली आहे. पूर्वी खपली गहू किंवा जे काही स्पेशल गहू असायचे ते कांडून छान ते भरड केली जात असे, पण इथे आता बाजारामध्ये अशा प्रकारे आपल्याला गव्हाची भरड भेटते, तीही इथे मी घेतली आहे एक वाटी. तरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जास्त चोळून धुवायची नाही. सुरुवातीला हलकी अशी चोळून घेणे, जेणेकरून वरील जो काही कोंडा असेल तो सर्व पाण्यामध्ये वरच्यावर आपल्याला काढता येईल. आणि हे पाणी काढून पुन्हा एकदा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आपल्याला ही गव्हाची भरड धुवून घ्यायची आहे. आणि एक वाटी गव्हाची भरड, तर त्यासाठी इथे मी 4 वाटी पाणी घेतलेले आहे. आणि ही एक गोडाची रेसिपी आहे म्हणून इथे किंचित असे मीठ टाकत आहे, जेणेकरून ह्याचा गोडवा बॅलन्स राहील. आणि कुकरचे झाकण लावून ह्याला लो आचेवर 2 शिट्ट्या काढून घेणे, जितके तुम्हाला कुकरच्या शिट्ट्या लागतील त्यानुसार छान ही आपल्याला भरड शिजवून घ्यायची आहे. आणि कुकर होत आहे तो पण आपण इथे कानवल्यासाठी पीठ मळून घेऊया. तर इथे गव्हाचे पीठ 1 वाटी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि 2 लहान चमचे तूप घेतलेले आहे. मीठ आणि तूप पिठाला छान लावून घेणे. जर तुम्ही मीठ खात नसाल तर इथे नाही वापरले तरीही चालेल. तर अशा प्रकारे छान मळून झाल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून ह्याचा कणकीपेक्षा जरासा हलका घट्ट अशी ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. तर हे कानवले तूप टाकल्याने अतिशय मऊसूत असे बनतात. तर इथे पाहू शकता कणिक छान मऊ अशी मळलेली नाही, हलकी कठीण आहे. तरी झाकून आपल्याला 10 मिनटं ठेवायची आहे. तर 10 मिनटामध्ये मी सुका मेवा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आपला कुकरही झालेला आहे. तर त्यातील वाफ संपेपर्यंत आपण इथे कानवले बनवून घेऊया. तर पुन्हा एकदा कणिक छान आपल्याला मऊसूत अशी मळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे रोल करून ह्याचे समान भाग करून घेणे, जितके होतील तितके. आपण जे चपातीला उंडा घेतो त्यापेक्षा कमी घेणे, कारण हे कानवले लहान आकारातच बनवायचे छान लागतात आणि दिसतातही छान. तर अशा प्रकारे लिंबापेक्षा मोठ्या आकाराचे मी इथे गोळे करून घेतले आहे. जितके आपण फुलक्यासाठी घेतो त्यानुसार आपल्याला बनवायचे आहे. तर कोरड्या पिठामध्ये घोळवून गव्हाचे कोरडे पीठ घेऊन हे छान मी आता फुलके जसे लाटतो त्यानुसार पातळ अशी ह्याची एक पारी लाटायची आहे. आणि ही पारी अतिशय पातळ लाटणे, जेणेकरून छान आपल्याला खाताना लागेल. तर हे त्याच्यावर थोडेसे तूप लावून घेणे, तुपाने छान खमंगपणा येतो. तर ही पारंपरिक पद्धतीने कानवले बनवलेले आहे. तुमच्याकडे नागपंचमीला काय बनवले जाते हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर बऱ्याच ठिकाणी काळानुसार पद्धती बदलत गेलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचाही स्वयंपाक केला जातो किंवा पुरणाचे उंडे बनवले जातात. काही ठिकाणी तव्यावर, सॉरी, तवा गॅस म्हणजे चुलीवर ठेवला जात नव्हता, प्लस विळीने कापले जात नव्हते. तर हे कानवले एका चाळणीला जे आपण वड्या उकडतो त्या चाळणीला थोडेसे तूप लावून हे कानवले ठेवून घेतलेले आहेत आणि मध्यम आचेवर 10 ते 15 मिनटं छान शिजवून घेणे. तर इथे कानवले शिजत आहे तोपर्यंत आपण इथे खीर बनवून घेऊया. तर इथे पाहू शकता कुकर आपला छान वाफ गेलेली आहे. तर खोलून पाहूया, छान आपला ही गव्हाची भरड शिजलेली आहे. तर इथे आपण एक वाटी गव्हाची भरड घेतली होती म्हणून इथे एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ आदल्या दिवशी चिरून घेतला तरीही चालेल किंवा किसून घेणे. तर अशा प्रकारे गूळ छान मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा कुकर आपल्याला गॅसवर ठेवून छान एक उकळू घ्या, शिजवून घ्यायचं आहे खीर. तर ह्यामध्ये सुकामेवा घेतलेला आहे आणि ह्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप टाकले, ते खीरीमध्ये अतिशय चविष्ट लागतात. तसेच काजू, बदाम व 2 चमचे तूप टाकून तेही छान मिक्स करून घेतलेले आहे. जर तुम्हाला सुकामेवा तळून टाकायचा असेल तर वेगळा तडका तुपाचा बनवून नंतर मिक्स केला तरीही चालेल, पण अशा प्रकारे जरी बनवले तर अतिशय गव्हाची खीर अतिशय अप्रतिम लागते. तर इथे पाहू शकता गूळ टाकल्यामुळे इथे मी सुंठ पावडर टाकलेली आहे आणि जायफळ टाकलेले आहे. तर इथे फ्रेश जायफळ टाकणे जेणेकरून त्याचा सुगंध छान सुटेल. तर इथे तुम्ही वेलची पावडरही वापरू शकता, पण मी इथे गूळ वापरल्याने सुंठ पावडर आणि जायफळ वापरले आहे. तुम्हाला आवडेल ती तुम्ही इथे वापरू शकता. आणि छान मिक्स करून आपला 2 ते 3 मिनटं ही खीर छान शिजून देणे. आणि जर तुम्ही दूध वापरणार असाल तर कोमट झाल्यानंतर किंवा सर्व करताना तुम्ही इथे दूध वापरू शकता. तर इथे पाहू शकता कानवले हे आपले छान शिजलेले आहेत. छोटे छोटे बबल आले म्हणजे आपले कानवले शिजले आहेत असे समजावे. तर इथे छान आपण सर्व करूया. तर इथे गव्हाची खीर आणि मऊसूत असे आपले हे कानवले बनलेले आहेत, तर तेही सर्व करूया. आणि वरून छान तुपाची धार सोडणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल, पण नक्की ही पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर व कानवले ह्या नागपंचमीला नक्की करून पहा. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you. नागपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.